वसई तालुक्यातील सत्पाळा गावातील भ्रष्टाचार प्रकरणी लाल बावटा पक्षाने भीक मांगो आंदोलन करण्याचा दिला इशारा. वसई तालुक्यातील सत्पाळा गावातील तलाठी प्रणिता पाटील व त्यांच्या मध्यस्थींमार्फत फोनपे गुगल पेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची आर्थिक लूट होत असल्याचा गंभीर आरोप लाल बावटा पक्षाने केला आहे. लाल बावटा पक्षाचे वसई तालुका सचिव कॉम्रेड शेरुवाग यांनी जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी व तहसीलदारांकडे लेखी तक्रारीद्वारे याची तात्काळ चौकशीची मागणी केली असून लाल बावटा पक्षाचे या तक्रारीनुसार असे म्हटले आहे की गावातील अनेक शेतकरी खातेदारांकडून तलाठी त्यांच्या मध्यस्थांमार्फत पैसे घेत असून त्यांची पैसे घेऊन कामे देखील करण्यात येत नाही. गावातील नागरिकांकडून आलेल्या तक्रारीनुसार संबंधितांवर त्वरित कारवाईची मागणी लाल बावटा पक्षाकडून करण्यात येत आहे. कारवाई न केल्यास भीक मांगो आंदोलन छेडले जाईल असा इशारा कॉम्रेड वाघ यांनी दिला आहे. शासनाने दिलेल्या पगारावर या कर्मचाऱ्यांचे भागत नसेल आणि शेतकऱ्यांकडून पैसे घेण्याची वेळ येत असेल तर आम्ही वसई प्रांताधिकाऱ्यांमार्फत शासनाला भीक पाठवून अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या पगारात वाढ करण्याची मागणी करणार आहोत असा तीव्र शब्दात इशारा लाल बावटा पक्षाने दिला आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी किरण ओतारी ही तलाठीच्या हाताखाली काम करते आणि तिच्या माध्यमातून फोनपे गुगल पेद्वारे आर्थिक गैरव्यवहार केले जात असल्याच्या तक्रारीमध्ये म्हटले आहे. किरण ओतारी यांनी तलाठीच्या नावाने आर्थिक मागणी केली असून दोन हजार रुपये गुगल पेद्वारे घेतल्याचा गंभीर आरोप देखील करण्यात येत आहे. सत्पाळा ग्रामपंचायत माजी सरपंच व तलाठींसोबत फोनवर झालेल्या संभाषणाचे रेकॉर्डिंग माध्यमावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. सर्वसामान्य नागरिकांचे याकडे लक्ष वेधले असून याकडे तहसीलदार डॉक्टर अविनाश कोष्टी कशा पद्धतीने पाहतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. कारवाई न झाल्यास लाल बावटा पक्ष आंदोलन छेडणार असे देखील सांगण्यात येत आहे.
हा, बोला की.
ऑफिस बंद आहे का?
आज सुट्टी आहे.
म्हणजे आज आज सुट्टी आहे का?
हो हो, आज सुट्टी आहे.
मी काय बोलतो मॅडम, मी जे तुम्हाला काम दिलं ना ते काम तुम्ही करू नका.
हा, बोला की. हा. हा.
माझे वीस हजार तुम्ही मला परत द्या, बस एवढंच मी बोलतो.
ते झालंय ना वे खरं ते.
नको नको, मला काम नको आहे.
अपलोड केले ती नोटीस वगैरे, मग ते कसं परत आता ते कॅन्सल करणार?
मला
ते रद्द करायला सांगते मग मॅडम ना ते मग.
मला काम नको, न- रद्द करा माझे वीस हजार तुम्ही मला सोमवारी द्या.
हा, ठीक आहे, चालेल, रद्द करायला सांगते मी ते.
बस, आपले संबंध नका बिघडू.